नांद्रे सांगली राज्यमार्ग क्रमांक एकशे बेचाळीसवर नावरसवाडी नवीन पुलाच्या पुढील वळणावर मंगळवारी सकाळी पावणे अकरा वाजता चारचाकी वडाप जीप पलटल्याची घटना घडली. चालक बाजूचा दरवाजा अचानक निघाल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि जीप उलटली, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. एम एच के झिरो पाच तेरा क्रमांकाची वडाप जीप नांद्रेहून सांगलीकडे येत असताना हा अपघात झाला. वाहनात एकूण तेरा प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी नऊ जण गंभीर जखमी तर चार जण किरकोळ जखमी झालेत. अपघातात वाहनाचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच नांद्रे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर असीमा मित्रा यांनी तत्काळ रुग्णवाहिका घटनास्थळी पाठवली. रुग्णवाहिका चालक तोहिद मुल्ला यांनी जखमींना त्वरित सांगली येथे शासकीय रुग्णालयात दाखल केलं. वेळेवर उपचार सुरू झाल्याने जीवितहानी टळली. दरम्यान अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.